तर पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या चॅनलवरती. तर नाव आहे all in one reality and fun. तर आज आम्ही इथं आमची चाललं इथं बोट नालं कुठे आलो आणि आमचा इंजिनियर मध्ये हे सर्व त्याचे राईट लेफ्ट हँड नाही बघा, हा सर्व मॅनेजर सर्व. तर आता आम्ही केलेलं आहे, तर ट्राय करतो. आणि नक्की जर व्हिडिओ आवडली तर लाईक आणि कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करून नक्की सांगा अजून कोणत्या तुम्हाला बघा. आणि नव आणि मग कमेंट्स माझा लुक कसा वाटतो नवीन आपला. ओके, आपला लुक सांगा कसं वाटतं, एकदम वाटतं एक चांगला तर लाईक करा, नाही वाटत तुमच्या
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ओके नक्कीच बघा शेवटपर्यंत का आपली व्हिडिओ.
आता आलो आहे आपण वैभवच्या दुकानात घ्यायला रशी, बॉटल बांधायला पाहिजे आपल्याला म्हणून. बघू, हे आपण असे घेत आहे दोन बंडल. हा एक बंडल आहे आणि दुसरा एक बंडल आहे. एक बंडल पडला सत्तर रुपयाला, तरी पण मला वाटतं ह्याच्यामध्ये असेल पंधरा वीस फूट रशी जास्त. आता घ्यायची आपल्याला बिर्याणी मदिना कॅक्टसमधून आणि आपली पोरं हायस्कूलची. आम्ही पण पहिलं असं जायचं भांडणं करत करत फुल एन्जॉय करत. आणि हा आपला नवीन पार्टनर एटीवाला कसा आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये एक असतो मोबाईलवालाच. हा बघा, हा आमचा जयेश, हा कधी पण असतो मोबाईलमध्ये. ह्या काय सांगितलं का मोबाईल मोबाईल असतो.
हे
सोडा, आपण करूया व्ह्यू एन्जॉय. कसा आहे एक नंबर ना. हे तर आपल्याला करायचे आहे बोटिंग. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा, लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि हा बिचारा श्रवण, ह्या श्रवणला लावला मी काट्या आणायला. तर बिचारा काम करतो कारण त्याला जंगलात सर्व माहिती आहे म्हणून पण त्याला पडला आहे काट्या आणायला. घेतला आपल्याला करायचा ट्रायंगल प्रायझ बोट, ट्रायंगल बोट करायची, पण नंतर बघूया कसं असेल ते. मला लागली भूक, मी गेलो अलिबागला, जेवण घरी जेवलो पण होतो. पप्पाला घेतली बिर्याणी आणि बसली बिर्याणी खात. एक नंबर होती बिर्याणी, या जेवायला या. कशी आहे बिर्याणी, एक नंबर ना. लागली भूक,
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
सोडा आपण जेवून घेऊया आणि काय काम कामच करू द्या, तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
चालू आहे. इथंच पोर काढून द्यायला.
चालू आहे. नाही मुश्किल नाही खरंच, सगळं शिकलं काय.
इथं मारे माझा.
आरपार पण नाही तिथे काय करतो.
काय काय
माहिती आहे मग ते हे लेवल करायला ना, कारण मध्ये आणती ह्या वाट लेवल करायला.
दगड टाक. माती खाली टाकलाय.
डायरेक्ट कशी उलटा
हा तू उभा राहा. उचल. हा, धर, उचलून धर.
बघू तर बघू. सांगा ना, फक्त दिसला तरी काम झालं. हा अरे मस्त काम.
धरून थांब.
विको बसशील ना?
आता तुम्हीच करा ट्राय, मी असं टाकतो. उभी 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 मारतो.
घे घे घे, उभी मारतो ते जाऊ.
बंडल दोन उभे आणले मी.
देऊ धर. जमलं मला पण नाही आहे.
तेच तेच चल उतर खाली. मी मेलो बिलो का मला म्हणजे तुम्ही काढा या.
थंबनेलला टाकायचं उलटा केलं.
मी आता मला अठरा वाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आता मी चालू आहे मस्त गोवा.
मौत का पाणी.
कैसा लगा मेरा मजाक?
एक तो इकडे पकड विक्यो, जवळ ठेव.
चला पालखी चाललेली.
जवळ घे, थांब श्रवण सोडू नकोस. त्याच्या जवळ दे, त्याच्या जवळ दे.
कुठे जाता? झोप त्याच्यावर आता, झोप. तू कुठे आणलं?
मधोमध मधोमध
पहिले ह्यालाच बसू दे हो.
एकदम सेंटरला चप्पल.
पहिले असं पाय देऊन ठेव असा.
ये गांड फट.
ये विक्यो,
खाली हात धर खाली.
मी मला खेचशील नको सुरू दादा. अरे नको नको, मला खेचायचं.
अरे हात धर खाली मला.
अरे नको, शाळेत तू खेचल.
त्यातल्या तुला कोण काढणार आहे?
मोबाईल आहे हो माझा.
मोबाईल काढ बाहेर.
मोबाईल.
श्रवण अंगावरती पकड श्रवण.
ती पहिला तशी डबल यार. आलोक जातोस काय?
विकी भाऊ जाशील ना?
तो धरून तो मधनं धरून तो त्याला धर ना.
ए, हाताची कोण गेली? हो दे. मित्रांनो, बसलेला आहे विक्की.
पायाने पायाने.
लोट त्याला, लोट लोट.
हे जास्त मध्ये नको बेंचत चढतो.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आता काय वाटलं? उडी मार.
बोचा भिजलेला आहे.
विकी आता ये, मला जाते.
अरे आता मला कसा मी येऊ
तू ये, अरे हात मार, ये मी जाते.
ती रशी बांधायला पाहिजे होतं.
ये आई शपथ. हा खेच खेच.
धरून ठेव, धरून ठेव. तो धर ना बाबा, तसं नाही सोडू नको. हा ठीक धर.
काय म्हणतात?
हा मग हात हाताने मार.
नको नको थांब ना, मी जातो, थांब ना.
बोट डुबली.
ते हातात घेऊन ठेव रे, असं वाटलं तरच धर.
हे काय त्या वर आल्या, त्या वर आल्या.
ते काय नाही होत.
लांब जाऊ, लांब ढकल. ए पाय बी मार, तू बरोबर नाही बसत आहेस रे.
टेबल टेबलवर बस, दाबू नको, दाबू नको.
ओय
थांब थांब, धरून ठेव.
तसं ना. अरे मी तू कसे हात पाय मारशील विकी भाऊ?
हा विकी, बघ बघ, हा सेंटरला बस.
हा तसाच लोट, लांब लोट.
हे विकी, रशी धरून टाक. आपली होळी सक्सेस झाली ना थोडीफार.
तुला पुढं मागं का बांधले म्हणजे परतणार नाही.
पहिला दोन
तिथे मोबाईल बांधू का बेंच? इथं बांधला तसं.
तू हा बघ असा मांडी घाल आणि घे ना त्याला.
बघूया आता पहिला.
ते बाटे बाई
आता बसलो एकट्या पाण्यामध्ये. आता
आम्हाला नको रे आपण. नाही ना, नाही हो, नाही मी आहे तुझ्या पुढं.
फुल पाण्यामध्ये
मी काय जाऊ असली तर एडिट करा येतच.
कसं वाटतंय? बाटल्या
काय करणार तू?
तुझ्याकडे नाही कसा मारून.
आता त्यापेक्षा माझी.
असं शूटिंग कॅमेरा नाही करतो.